पोर्शे कार प्रकरणानंतर नागपूरमध्ये पुन्हा एक धक्कादायक प्रकार समोर. 16 वर्षीय अल्पवयीन मुलाने चिरडले तब्बल 10 नागरिकांना. यामध्ये एका चिमुकल्याचा जीव जाता जाता वाचला. हा अतिशय गंभीर प्रकार पेट्रोल पंपावरील CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला, त्यामुळे आपल्याला हा पाहायला मिळत आहे. काय आहे हा प्रकार, सविस्तर बघूयात. तत्पूर्वी विनंती असेल की चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला लगोलग सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.
पोर्शे कार प्रकरणानंतर नागपूरमध्ये पुन्हा एक धक्कादायक प्रकार समोर. 16 वर्षीय अल्पवयीन मुलाने चिरडले तब्बल 10 नागरिकांना. यामध्ये एका चिमुकल्याचा जीव जाता जाता वाचला. हा अतिशय गंभीर प्रकार पेट्रोल पंपावरील CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला, त्यामुळे आपल्याला हा पाहायला मिळत आहे. काय आहे हा प्रकार, सविस्तर बघूयात. तत्पूर्वी विनंती असेल की चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला लगोलग सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. पोर्शे कार प्रकरणानंतर नागपूरमध्ये पुन्हा एक धक्कादायक प्रकार समोर. 16 वर्षीय अल्पवयीन मुलाने
मंडळी, या सर्व प्रकाराबद्दल आपलं काय मत आहे, याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूयात एका व्हिडिओमध्ये नवीन.